मुंबईमध्ये सोने चांदीच्या दरात वाढ सुरूच आहे. मुंबईमध्ये आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा त्रेसष्ट हजार एकशे दहा रुपयावर आहे, तर चांदीचा दर प्रति किलो पंच्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये आहे. मुंबईमध्ये आज पेट्रोल डिझेलच्या दरात किंचित घसरण झाली आहे. एक लिटर पेट्रोलचा दर एकशे सहा रुपये तेरा पैसे इतका आहे, तर डिझेलचा दर ब्याण्णव रुपये पासष्ट पैसे प्रति लिटर आहे. केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या आयातीवरील सीमा शुल्कामध्ये कपात केली आहे. त्यामुळे खाद्यतेलाच्या किमती नियंत्रणात राहणार असून खाद्यतेल महागणार नाही. भारतीय ध्वज असणाऱ्या एक लाखाहून अधिक जहाजांवर काम करणाऱ्या नाविकांना नववर्षामध्ये गोड भेट मिळणार आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पगारवाढीचा वेतन करार करण्यात आलाय. वर्षाच्या अखेरीस देशातील दुसऱ्या क्रमांकाची I T company इन्फोसिसला मोठा धक्का बसलाय. इन्फोसिसनं एका जागतिक स्तरावरील कंपनीसोबत बारा हजार पाचशे कोटींचा करार केला होता, मात्र हा करार आता मोडल्याचं समोर आलंय.